ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. जगद्गुरू संत श्री तुकोबारायांच्या सदेह वैकुंठगमन बीजोत्सवाच्या निमित्तानं नेवासा येथील श्री संत तुकाराम महाराज मंदिरामध्ये अंकुश महाराज जगताप यांच्या नेतृत्वाखाली आयोजित अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्याची हरिभक्तपरायण उद्धवजी महाराज मंडलिक नेवासेकर यांच्या काल्याच्या कीर्तनानं सांगता करण्यात आली आहे. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे अभंग जगाच्या सुखासाठी तर त्यांचं कार्य पुण्यधर्म वाढीसाठी होतं, असं प्रतिपादन उद्धवजी महाराज मंडलिक यांनी यावेळी बोलताना केलंय. संत तुकोबारायांचं जीवन चरित्र विशद करताना उद्धवजी महाराज पुढे म्हणालेत की परमार्थ सेवेचा त्यांना मोठा अभिमान होता. संत तुकाराम महाराजांचे अभंग हे जगाच्या सुखासाठी होते, ते असेच अभंग राहावेत अशी प्रार्थना त्यांनी केली आहे. संत तुकाराम महाराजांचं कार्य पुण्यधर्म वाढीसाठी होतं. आजचं जग हे निरीक्षण आणि चिंतन करणारे असल्यानं शास्त्राला धरूनच त्यांनी समाजाला मार्गदर्शन केलं, असं त्यांनी यावेळी बोलताना म्हटलंय. यावेळी संत तुकाराम महाराज यांच्या नामाचा जयघोष करत पुष्पवृष्टीद्वारे वैकुंठ गमन बीजोत्सव सोहळा करण्यात आला. बीजोत्सवाच्या निमित्तानं आयोजित अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी योगदान देणाऱ्या दात्यांचा तसेच हस्तलिखित गाथा ग्रंथ पूर्ण करणाऱ्या भाविकांचा यावेळी श्रीफळ प्रसाद देऊन गौरव करण्यात आला आहे.
धर्मसंस्कृती म्हणून आपल्याला टिकून राहायचं असेल, पुढे जायचं असेल, जग जगातले सर्व सुखी असावे, पण त्या जगातल्या सर्वांबरोबर आपणही सुखी असावं असं आपल्याला वाटत असेल तर आपण एक राहणं, आपण एकोप्यानं वाटचाल करणं आणि त्यासाठी आपण आपल्या ऋषीमुनींचा विचार, संतांचा विचार, देशधर्माचा विचार समोर ठेवून, श्रद्धा मनामध्ये ठेवून त्या पद्धतीनं आपण वाटचाल करणं हीच आपली खरी काळाची गरज आहे. आणि हा काला तेच आम्हाला शिकवतो. तुका म्हणे काला कोठे अभेद देखिला, ज्याच्यात भेद नाही आहे, भेदभाव नाही आहे, अशा पद्धतीचा हा काला आणि त्याच काल्याचा आजचा हा प्रसंग आहे. आज आपल्या श्री त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी सदेह वैकुंठ गमन सोहळा बीज महाराष्ट्रभर संपन्न झालाय. आपणही नेवाशामध्ये तदनिमित्तानं ही छोटीशी सेवा तुकोबारायाच्या माऊलीच्या पांडुरंगाच्या चरणी अर्पण केलेली आहे. भक्ताचा महिमा भक्तची जाणती, दुर्लभ या गती. भक्त ओळखायला भक्त पाहिजे किंवा भगवंत ओळखायला सुद्धा भक्त पाहिजे. अभक्ताला सामान्याला कसं कळेल? मी तर नेहमी सांगतो, माणसं समजायला सुद्धा सगळ्यांना समजत नाही. काही बुद्धिमान माणसांनाच माणसं समजतात. सगळ्यांना माणसं ओळखता येत नाही. सगळ्या शिकलेल्या माणसांना माणसं ओळखता येतात. शिकलेल्या माणसाला प्रश्नाची उत्तरं लिहिता येतात. नव्याण्णव टक्के मार्क मिळवणाऱ्याला सुद्धा माणसं ओळखायला तो कमी पडतो. हे एक वेगळीच गोष्ट आहे, हे एक वेगळं रसायन आहे जे जुन्या पिढीकडे होतं. माणसं ओळख, दोन पावलं पुढे जावं, हा विवेक आणि त्यातून जीवन सुखी होत असतं. म्हणून परमात्म्याला सुद्धा सगळे ओळखू शकले नाही. तुकोबाराय सांगतात समजावून, बाबांनो, श्रीकृष्ण हा सामान्य नाही, तो श्री नारायण आहे, श्री भगवान आहे. आणि तो अनेक प्रकारचं कार्य करण्यासाठी आलाय. हे सोंग सारिले या रीती अनंते, पुढे ही बहुत करणे आहे. काय करायचंय त्याला नेमकं काम, हे शेवटच्या चरणामध्ये.
यावेळी झालेल्या कीर्तन प्रसंगी भाविक भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग. पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.